बंधन लॉन येथे हभप समाधान महाराज शर्मा यांच्या सुमधुर वाणीमधून संगीतमय साई चरित्र कथा. ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. साई द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार यांच्या वतीने सात दिवसांची साई चरित्र कथा प्रथमच नागरिकांसाठी आयोजित करण्यात आली आहे. हा कथा सोहळा दिनांक वीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान बंधन लॉन येथे सायंकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. याचे उद्घाटन आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते होणार असून समारोप सोहळा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं मार्गदर्शन लाभलंय. कार्यक्रमाच्या ठिकाणी भव्य असा मंडप उभारण्यात आले असून साधारण चार हजार भाविकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली आहे. रविवारी सतरा ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता मुख्य संयोजक ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांनी सांगितले की श्रद्धा, सबुरी, सेवा आणि समर्पण हे साईबाबांचे तत्त्वज्ञान प्रत्येकाने जीवनात अंगीकारले पाहिजे. त्यामुळे सशक्त समाजाची निर्मिती होते. नगरमध्ये संगीतमय भक्ती सोहळा प्रथमच होत असून सर्वांनी यात सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं.
वीस ते सव्वीस ऑगस्ट रोजी नगर शहरामध्ये प्रथमच संगीतमय साई कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये श्री साई द्वारका सेवा ट्रस्ट त्याचप्रमाणे साईदास परिवार नगर यांच्या वतीने हे आयोजन केलं करण्यात आलेलं आहे. परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या वाणीतून सात दिवस हा कार्यक्रम नगर शहरातील बंधन लॉन येथे होणार आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व नगरकरांना आव्हान करतो की आपणही या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. एक आगळावेगळा कार्यक्रम असा हा होत आहे आणि साईबाबांचा संदेश या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामुळे सर्व नगरकरांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हीच विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
उद्घाटन आणि समारोप कसं राहणार?
वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता याचं उद्घाटन होणार आहे. कार्यक्रम सुरू होणार आहे. सात दिवस दैनंदिन कार्यक्रम असा असणार आहे की सहा वाजता कार्यक्रम सुरू होईल, त्यानंतर नऊ वाजता कथा आरतीने संपेल, त्यानंतर लगेचच उपस्थित सर्व भाविक भक्तांना त्या ठिकाणी महाप्रसाद असणार आहे.
कोण कोण
भक्तांसाठी काय काय नियोजन करण्यात?
या ठिकाणी आता आपण पाहतोय तर थोडंसं पावसाचं वातावरण असल्यामुळं एक भव्य मंडप आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्था भक्तांसाठी असणार आहे. प्रशस्त पार्किंग आहे, येण्या जाण्याची पण व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही, कारण हा थोडंसं शहरापासून थोडासा भाग लांब पडतो, पण दिल्ली गेटपासून बसेसच्या माध्यमातून कसं या ठिकाणी भक्तांना आणता येईल या सुद्धा याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत आहोत.
कोणी विशेष निमंत्रित आहे का या?
सहा दिवसाच्या कालावधी.
कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. तसेच कार्यक्रमाची सांगता आमचे नेते आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सांगता होणार आहे. तसेच आपल्या साई संस्थांचे सी ई ओ श्री गोरक्ष गाडीलकर साहेब यांना सुद्धा आम्ही आमंत्रित केलं आहे. बरे ब बरेच मान्यवर आहेत, कला क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर खरं म्हणजे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तर ते सगळ्यांचे मी नावं या ठिकाणी आता घेऊ शकत नाही, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यापूर्वी ज्यावेळेस मंडपाचं पूजन झालं, ध्वजपूजन झालं, त्यावेळेस पोपटरावजी पवार साहेब, D Y S P Amolji Bharti साहेब, आपले असे बरेच लोक उपस्थित होते. आध्यात्मिक क्षेत्रातील पण बरेचसे लोक, शहर व जिल्हा परिसरातील लोक आम्ही त्यांना आमंत्रित केलं आहे, ते पण उपस्थित राहणार आहेत. मी नगर शहरातील साई मंदिर तर आहेतच बरोबर, परंतु इतर जे मंदिर आहेत त्या सर्व मंदिराच्या पदाधिकाऱ्यांना, ट्रस्टींना मी विनंती करतो, आव्हान करतो की आपणही आपल्या माध्यमातून या कार्यक्रमाची माहिती आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवावी.